मित्रांनो नमस्कार. ज्यावेळी एखादी कर्तृत्वाची गोष्ट समोर येते आणि जी माणसं कर्तृत्वानं मोठी असतात आणि त्या अनुषंगानं आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण बघितलं असेल तर गणेश राजे माझ्याबरोबर जोडलेले आहेत. गणेश राजे आपणाला जे आहेत पाहायला मिळत आहे, अट्टल फाउंडेशन याचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि नवनिर्वाचित ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आपणाला राजकुमार पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आजचा दिवस आहे तो खऱ्या अर्थानं समाज मनाला प्रबोधन देणारा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि त्या अनुषंगानं नियुक्तीच्या माध्यमातून आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी राजेश जोडलेले आहेत, पवार साहेब जोडलेले आहेत. खऱ्या अर्थानं दोन हजार अठराला अट्टल फाउंडेशनची स्थापना झाली. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीसच्या कालखंडामध्ये आपल्याला जी व्यक्ती बघायला मिळते, खऱ्या अर्थाने राजेसाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपल्याला काम केलं. ज्यावेळी कोरोनाचं आसामी संकट संपूर्ण महाराष्ट्रभर होतं आणि त्यावेळी अनेक खेडोपाड्यावर जाऊन, त्याचबरोबर पुराचं संकट होतं, त्याचबरोबर कोकणातला अनेक प्रश्न असेल आणि अशा विविध स्तरामध्ये जाऊन काम केलेलं आहे. आणि आज त्यांच्या रूपानं आज महाराष्ट्रामध्ये घोडदौड असताना मात्र ठाणे जिल्ह्यामध्ये राजकुमार पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पवार साहेबांचं जे माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतोय, घर हे प्रत्येकांचं स्वप्न असतं, पण स्वप्नाला आकार देणारी माणसं ज्यावेळेला होतात त्यावेळी राजकुमार पवार साहेबांचा हा प्रवास आहे तो तुम्हाला आम्हाला थक्क करून जाणारा प्रवास आहे. ही जी दोन रत्न आपल्याला बघायला मिळत आहेत ही सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा परिसरातले हे रहिवासी आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येक माणूस कुटुंबाच्या आणि आपल्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी मुंबईला येतो, पण हे सगळं होत असताना आपण बी समाजाचे काही देणे लागतो या भावनेचं काम. तर सर्वप्रथम मी प्रदेश अध्यक्षांच्याकडे जाणार आहे. राजसाहेब, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. साहेब, दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीसचा कालखंड आपण काम करताय, अतिशय प्रत्येक खेडोपाडी जाऊन आपण काम केलेलं आहे. आज पवार साहेबांच्या आपण राजकुमार पवारांची शोधून आपण हिरा काढलेला आहे, आज त्यांची नियुक्ती केलेली आहे, काय आनंद होतो?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी सिंह त्रिपाठी यांचा मी आभारी आहे, कारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये मला काम करण्याची, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. जवळजवळ दोन हजार अठरा पासून आपण काम करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले अटल फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष कार्यरत आहेत. आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य अटल फाउंडेशनकडून राबवत असतो, परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये मला एका योग्य व्यक्तीची गरज होती जे समर्पित भावनेने कार्य करेल. आणि राजकुमारजी पवार यांना मी ऐकलं होतं, त्यांच्या समाजकार्याबद्दलही मी बऱ्याच वेळा माझ्या कानावर आलो होतं. त्यांचा नंबर मी शोधून काढला आणि स्वतःहून त्यांना फोन करून त्यांना अटल फाउंडेशनमध्ये जबाबदारी घेण्याची विनंती केली आणि त्यांना मी अटल फाउंडेशन ठाणे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड केली. मी त्यांना माझ्याकडून आणि संपूर्ण अटल फाउंडेशनच्या टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढे यापुढे अटल फाउंडेशनसाठी अटलजींचे विचार, अटलजींचे कार्य आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच मुख्यत्वे ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्य व्हावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, ठाणे जिल्हा हा अति दुर्गम भाग म्हणून ठाणे जिल्हा ओळखला जातो. नाशिक त्याचबरोबर ठाणे जिल्हा अशा पालघर जिल्हा या खेडोपाडी जाऊन अनेक समाजसेवेचं काम करणारे राजकुमार पवार यांना जिल्हाध्यक्ष पदावरती विराजमान झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आज आमच्यासाठी तो आनंदाचा क्षण आहे. पवार साहेब, सर्वप्रथम तुमचं Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीकडून तुमचं हार्दिक अभिनंदन, स्वागत नियुक्ती झाल्याबद्दल. पवार साहेब, अटल फाउंडेशनची सुरुवात दोन हजार अठरा साला झाली आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला जिल्ह्याचं पद मिळतंय. आपल्यावर दाखवलेला जो अटल फाउंडेशनने विश्वास आहे, राजे साहेबांनी दाखवलेला विश्वास आहे, काय वाटतंय?
मला सर्वप्रथम गणेश राजे यांनी जे विश्वास माझ्यावरती दर्शवलेला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करू शकतो. आणि ही जी नैतिक जबाबदारी आहे ती नैतिक जबाबदारी ही मी पूर्णपणे तन मन धन अर्पित करून माझ्यामध्ये जे युनिक नॉलेज आहे, जे आध्यात्मिक तत्वावरती जीवन जगण्याची जी प्रणाली मला लहानपणापासून भेटलेली आहे, समाजाचा मी एक भाग आहे आणि समाजाचा ऋणी आहे आणि हे ऋण पूर्ण करण्यासाठी मला अटल फाउंडेशनचं जे प्लॅटफॉर्म मिळालेलं आहे त्याबद्दल खरोखरच मी परमेश्वराचे आभार, गणेश राजे यांचे आभार आणि अटल फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार. मी नेहमी त्यांचा ऋणी असेल आणि काम करण्यासाठी परमेश्वराकडे शक्ती मागेल आणि मला काम करून घ्यावं असं मी त्याच्यासाठी प्रार्थना करेल.
पवार साहेब, माझा एक प्रश्न आहे. अटल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक खेडोपाडी, अनेक दुर्गम भागामध्ये आपण आपल्या पहिल्याच कार्यप्रणालीला पोहोचलाय आहात. आपण अनेक सामाजिक संस्था चालवता. अशा वेळेला आज महाराष्ट्रभर, आज मराठवाड्यामध्ये शेतकरी बळीराजा चिंतातूर आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे, अनेक छोट्या मोठ्या सामाजिक संघटना मदत करू इच्छित आहेत. आपण सुद्धा त्या दृष्टीने घोडदौड करताय. आम्हाला जे ऐकाय मिळालं की आपण सुद्धा ती तयारी करताय त्या तिकडे जाण्याची, काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल, काय करा बळीराजाला?
जो चिंताक्रांत आणि सक संकटग्रस्त जो शेतकरी आहे, बळीराजा आहे, जो देशाचा आत्मा आहे, अन्नदाता आहे आणि अशा अन्नदात्यावरती जे संकट, नैसर्गिक संकट कोसळलेलं आहे आणि त्यांना सध्या जे मूलभूत गरजा आहेत त्याची गरज आहे, अन्नाची गरज आहे, त्यांचं घर निवारा काढून घेतलेला आहे, अशांना जे बेघर झालेले आहेत, अन्नविरहित आहेत, त्यांना आम्ही मदत करण्यासाठी आम्ही पुढे सरसावणार आहे व हे काम आता आम्ही हातामध्ये जोखमदारीने घेतलेले आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्ननिष्ठ आहोत साहेब.
साहेब, माझा एक प्रश्न आहे.
अटलजींचं स्वप्न कुठंतरी पूर्ण होताना आपणाला बघायला मिळतंय. अटलजींची स्वप्न होते, मग अटल परियोजना असेल, त्याचबरोबर अटल बिहारी वाजपेयींचं एक असं एक स्वप्न होतं की चतुर्थ सीमा परियोजना असेल की महाराष्ट्रातले रस्ते. नितीन गडकरीच्या साहेबांना आज महाराष्ट्रातल्या अहिल्याबाई होळकर नंतर दळणवळणाच्या ह्याच्यामध्ये प्रणेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. अटलजींचं स्वप्न कुठंतरी साकार होताना बघायला मिळते.
नक्कीच साहेब, म्हणजे आता जो आपला भारत देश आपण पाहतोय आणि जे भारताला जे एक अनन्य साधारण महत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याचा स्तोत्र जे आहे ते अटल बिहारी वाजपेयी साहेब आहे. आणि त्यांनी जे बीज रोपलेलं आहे, सत्याचं बीज असेल, त्यांचे राष्ट्रभक्तीचं बी बीज असेल, ते आता या पंच्याहत्तरवी वर्षी पूर्ण करत असताना खरोखरच ते सगळं श्रेय अटल वाजपेयी साहेबांना जातं. त्यासाठी आपण सर्वजण साक्षीदार आहोत साहेब. आणि उर्वरित राहिलेली त्यांची जी स्वप्न आहेत ते स्वप्न आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे साहेब.
खऱ्या अर्थानं ज्यावेळी ह्या महाराष्ट्रामध्ये अशा संस्था, सामाजिक संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतात, त्यावेळी अटल फाउंडेशनचे राजकुमार पवार असतील, त्याचबरोबर आमचे राजे असतील, गणेश राजे असतील, हे संपूर्ण जी माणसं काम करतायत आणि त्यामुळं ठाणे शहरामध्ये ज्यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष नेमला जातो अशा वेळेला अध्यक्षाने आमच्या Nav Kesari कार्यालयाला दिलेली भेट आणि अटल फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे काय होणार आहे, पुढे कशा प्रकारे मदत होणार आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना अनेक आर्थिकदृष्ट्या मदत होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीत आपण माहिती घेतल्यानंतर जाणू शकतो की खरंच अटलजींचं जे स्वप्न होतं ते अटल फाउंडेशनच्या रूपानं कुठंतरी आपणाला स्वप्न साकार झालेलं बघायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.